सोरायसिस चांगला होईल का, हा प्रश्न हजारो सोरायसिसच्या पेशंटचा आहे. तर माझं उत्तर आहे, नक्कीच चांगला होईल. जो आप चाहे तो स्वास्थ्य पाए. म्हणजे काय की सोरायसिसला चांगलं करण्याकरता फक्त औषधं हे सर्वस्व नाही. तुम्ही काय केलं, डॉक्टर आणि औषधांचे डिपेंडंट राहिलं, पण त्याशिवाय बऱ्याचशा गोष्टी आहे. त्यातली नंबर 1, चिकित्सा मात्र तनाची नव्हे मनाची पण. नंबर 2, चिकित्सा बाहेरून नाही आतून. नंबर 3, चिकित्सा टेम्पररी नाही परमनंट. नंबर 4, ट्रीटमेंट फक्त लक्षणाची नव्हे कारणाची. आणि अशाच प्रकारे 6890 पेशंटची ट्रीटमेंट केल्यामुळे त्यांनी आज स्वास्थ्य मिळवलेलं आहे. एवढंच नव्हे, त्यांची त्वचा सुंदर, स्वस्थ, कोमल पण झालेली आहे. स्वस्थ राहा, मस्त राहा.